Vaishnavi Hagawane मृत्यू प्रकरणी नेपाळमधून निलेश चव्हाणला अखेर अटक, बावधन पोलिसांची कारवाई. नावेद मुश्रीफ गोकुळचे नवे अध्यक्ष, गोकुळ महायुतीच्या ताब्यात. रवी वर्मा हनी ट्रॅपमध्ये 14 पाणबुड्या आणि युद्धनौकांची माहिती दिल्याचं समोर. ढेकळांचे पंचनामे करायचे का? कृषीमंत्री माणिकराव कोकाटेंचं वादग्रस्त वक्तव्य. कृषीमंत्र्यांनी माफी मागावी अन्यथा राज्यभर आंदोलन करू, कोकाटेंच्या वादग्रस्त विधानानंतर किसान सभेचा इशारा. पैसा आणि नातवाच्या हव्यासापोटी सुनेचा छळ, पनवेलमध्ये मुलीची हत्या करत विवाहितेची आत्महत्या, नवरा, सासू आणि 4 नणंदांविरोधात गुन्हा दाखल. लाडकी बहीण योजनेचा गैरफायदा घेणं सुरूच, 2,00,562 लाडक्या बहिणी सरकारी कर्मचारी निघाल्या, तर 1,20,000 कर्मचाऱ्यांच्या तपासणीतून योजनेसंदर्भातली पोलखोल. पुण्यासह बीड, धाराशिवमध्ये मुसळधार पावसाचा कहर. पुणे जिल्ह्यातील 3000 कुटुंब अतिवृष्टीनं बाधित, तर धाराशिवमध्ये नदीवरील पूल गेला वाहून, पिकांचं नुकसान. पालघरमध्ये प्रियकरानंच प्रेयसीवर झाडली गोळी, रिव्हॉल्वर दाखवताना चुकून गोळी लागल्याची सारवासारव, प्रियकर पोलिसांच्या ताब्यात.